विजय पाटील साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, हमारे गांव में, हमारे गांव में।
तो की कोर्टाने दोन निर्णय दिले, एक निर्णय गावांच्या बाजूने झाला आणि दुसरा निर्णय जर आपण पाहिला तर येणाऱ्या काळामध्ये विजय पाटील आमदार होणार.
होणारच आहेत, होणारच आहेत. नुसते ते नाही होणार, पुढच्या टर्मला नाही होणार, तर आम्ही या टर्मला पण त्यांना करण्याचा प्रयत्न करतोय आणि ते त्याच्यामध्ये पण माननीय हायकोर्टाची मुख्य भूमिका असायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि ते तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये समजेल काय होत आहे.
भूमिपुत्र असतो ना, भूमिपुत्र त्यालाच पोटतिडकी असते. बाहेरचे आलेल्या माणसांना पोटतिडकी नसते. हे हे पण बाहेरचे आहेत, ते पण बाहेरचे होते. तेव्हा जीवावर उदार होऊन सुद्धा विवेक भाऊनी केला होता. म्हणजे आपल्याला खरं दिसलं डोळ्यापुढे, कारण आम्ही जे परेलपासून जे चालत गेलो त्यांच्या जीवावर बेतलं होतं, पण त्यांनी माघार घेतली नाही. कारण ज्यांनी चांगलं कष्ट केले, ज्यांनी चांगलं लिहिले, त्यांना मार्क हे दिले गेलेलेच पाहिजेत. पण त्यानंतर कुठे पाल चुकचुकली मला माहिती नाही, त्यांनी का वसईमधून माघार घेतली त्याच्यावरती मला संभाषण करायचं नाही.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. वसईच्या इतिहासातला आज सुवर्ण दिवस, ज्या दिवसासाठी वसईच्या एकोणतीस गावाने वाट पाहिली, अखेरीस आज तो दिवस आला. गेल्या काही शतकांमध्ये सत्ताधाऱ्यांनी कशा प्रकारे हा विषय जो आहे त्या विषयाचा खेळ मांडला होता. खरं तर ज्या लोकांनी हा लढा लढला ती लोकंसुद्धा या लढ्यामध्ये विरुद्ध दिशेने चालत होते. नंतर या सगळ्या गोष्टीमागे विजय पाटील यांची एंट्री झाली, त्यांनी स्वतः हा विषय हाताळला आणि आज रिझल्ट तुमच्या आमच्या समोर आलेला आहे. जाणून घेऊया यावेळेला आपल्यासोबत Advocate Jimmy Gonsalves आहेत. सुरुवातीला मी त्यांच्याकडे जाणार आहे. जिमीजी, कोर्टामध्ये ज्या वेळेला ही लढाई सुरू होती, आज खरं तर खेद आहे की अकरा वर्षापासून बारा वर्षापासून कोर्टामध्ये हा विषय प्रलंबित होता आणि ज्या वेळेला डी गंगाधर आले त्यावेळेला खरी जी बाजू आहे ती आपल्याला कळली. त्यानंतर पुन्हा तेच पाहायला मिळालं. तुम्हाला काय काय समस्या कोर्टामध्ये आल्या, कशा प्रकारे तुम्ही आर्ग्युमेंट केलात आणि आज अखेरीस कोर्टामध्ये काय घडलं थोडक्यात सांगा.
हा विषय जो होता हा विषय पॉलिटिकल बनवून माननीय उच्च न्यायालयात प्रलंबित ठेवण्यात आलेला होता आणि ह्याच्यामध्ये सरकारी अधिकारी आणि लोकसेवक हे सगळे इन्व्हॉल्व होते. मग ते मंत्रालयातले असो की इकडले मनपातले असो आणि लोकप्रतिनिधी दोन्ही बाजूचे ते इन्व्हॉल्व होते. पण आम्ही हा विषय विजय शेठ आणि आम्ही एकत्र हा विषय एकदम चिवटीने एकदम चिकाटीने हँडल केलेला होता आणि ह्या-, ही पिटिशनच मुळात चुकीने दाखल झालेली होती आणि ती वारंवार आम्ही कोर्टाच्या पुढे आणत होतो. तरीही दहा वर्षानंतर याच्यात कन्सल्टेशन झालं, तरी लोकांनी जनमत दिलं. एकोणतीस हजार लोकांनी सांगितलं आम्हाला गावं, अ, महापालिकेत नको आहेत आणि ते पण कोविड टायमात.
त्यामुळे पूर्ण कन्सल्टेशन झालेली होती आणि सरकारच्याकडे पूर्ण रिपोर्ट होता आणि उद्धव सरकारने त्याच्यामध्ये ॲफिडेविट फाईल केलेलं होतं. त्यामुळे आताच्या ह्या शिंदे सरकारने एका आमदाराच्या पत्रावर परत ते बदलणे, मला काय तर करायचं आहे याच्यामध्ये, हे देणं चुकीचं होतं. तरीही आजच्या दिवशी आणि मंत्रालयातले जे सचिव आहेत या नगर विकास खात्याचे, त्यांचा हा विषय लक्षात आला की कुठे जर आपण काय तर चुकीचं करत आहोत आणि त्यांनी सरकारला आज यांना सरकारी अधिक यांना सरकारी वकिलांना पत्र दिलं की आम्हाला ह्या सगळ्या पिटिशन डिस्पोज करायच्या आहेत. त्यामुळे माननीय न्यायमूर्ती साहेबांच्या हातात ताकद आली, तर सरकार सांगते की हा विषय आम्हाला आता डिस्पोज करायचा आहे आणि जी सरकारची भूमिका जी आहे, सरकारला गावं घ्यायची काढायची अधिकार आहेत, त्यामुळे ते त्याच्यात कोर्टाने इंटरफेअर करणं योग्य नाही आहे असं त्यांचं व्ह्यू होतं. परत महापालिकेचे जे वकील होते त्यांना हा विषय प्रलंबित ठेवायचा होता, पण माननीय न्यायमूर्तींनी सांगितलं की तुम्हाला याच्यात लोकसच नाही, दुसरं मेंटेनेबिलिटीच नाही. त्यांनी यापुढे जाऊन सांगितलं की एखादा गावातला गा, गा नागरिक असतो त्याचा मूलभूत हक्क अफेक्ट होतो, तर त्यामुळे तो रिट पिटिशनमध्ये येऊ शकतो, महापालिका कशी काय रिट पिटिशनमध्ये येऊ शकते? त्यामुळे त्यांचा माननीय न्यायमूर्तींचा व्ह्यू एकदम क्लिअर होता आणि त्यांनी सरकारने जे फाईल केलं आहे, जे नोटिफिकेशन फाईल केलं आहे की आम्ही हरकती सुनावणी, तो बोलतो हा सरकारचा विषय आहे, सरकार त्याच्यावर डिसिजन घेऊ द्या आणि दोन्ही पक्षातले लोक मग आमच्याकडे येऊ द्या, मग आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू. आणि हे सांगून त्यांनी संपूर्ण पिटिशन या संदर्भात दहा का बारा पिटिशन होत्या त्या सगळ्या डिस्पोज केलेल्या आहेत आणि कोणत्याही स्टे त्यांनी दिलेला नाहीये. त्यामुळे दोन हजार अकराचा जो पृथ्वीराज चव्हाण सरकारचा निर्णय होता आणि जो टू फॉर्टी थ्री क्यू घटनेतील तरतुदीप्रमाणे केलेला होता तो इनडायरेक्टली लाईव्ह झालेला आहे आणि माननीय उच्च न्यायालयाच्या आजच्या फैसल्यानंतर ऑटोमॅटिक जी गावं जी आहेत ती महानगरपालिकेतून बाहेर निघालेली आहेत. एक प्रकारे हा पृथ्वीराज चव्हाण सरकारचा विजय आहे की त्यांनी ज्या प्रक्रिया करून जे गावं काढलेली होती त्या प्रक्रियेला एकतर्फे हायकोर्टाने आज तेरा वर्षानंतर शिक्कामोर्तब केलेलंच आहे.
म्हणजे आज आपण असं म्हणू शकतो की कोर्टाने दोन निर्णय दिले, एक निर्णय गावांच्या बाजूने झाला आणि दुसरा निर्णय जर आपण पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये विजय पाटील आमदार होणार.
होणारच आहेत, होणारच आहेत, नुसते ते नाही होणार, पुढच्या टर्मला नाही होणार, तर आम्ही या टर्मला पण त्यांना करण्याचा प्रयत्न करतोय आणि ते त्याच्यामध्ये पण माननीय हायकोर्टाची मुख्य भूमिका असायला पाहिजे असं माझं मत आहे आणि ते तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये समजेल काय होत आहे.
धन्यवाद. तर आपण थेट विजय पाटील सेठ यांच्याशी चर्चा करू. छत्रपती शिवाजी महाराजांनी असं सांगितलं होतं की काही की सैन्य मोजण्यापेक्षा फितूर झालेली लोक मोजा, कारण सैन्यामध्येच काहीतरी फितूर झालेली लोक असतील. असाच प्रकार काहीसे आपल्याला दोन हजार बारा पासून पाहायला मिळतोय. असं असताना ज्यांनी हा विडा उचलला ते कुठेच दिसत नाही. असं असताना ज्या वेळेला तुम्ही या लढत उतरलात आणि आज चक्क विजय तुमच्या वाट्याला आलं, काय वाटतंय आणि आज कसं वाटतंय तुम्हाला?
त्यांना वसईकरांनी आमदारकी देऊन एक मोठं सेनापतीचं चांगलं स्वप्न पाहिलं.
पण आपल्याला एक कल्पना आहे की जो भूमिपुत्र असतो ना, भूमिपुत्र त्यालाच पोटतिडकी असते, बाहेरचे आलेल्या माणसांना पोटतिडकी नसते. हे हे पण बाहेरचे आहेत, ते पण बाहेरचे होते, हे आपल्याला दिसून आलं. पण कुठेतरी एक गोष्ट मला दिसते की ज्या टायमाला त्यांनी लढा केला तेव्हा जीवावर उदार होऊन सुद्धा विवेक भाऊनी केला होता. म्हणजे आपल्याला खरं दिसलं डोळ्यापुढे, कारण आम्ही जे परेलपासून जे चालत गेलो त्यांच्या जीवावर बेतलं होतं, पण त्यांनी माघार घेतली नाही. तर त्यांनी जीवाचं रान करून आम्ही मंत्रालयात पोचलो आणि त्या दिवशी सुद्धा आपला एकोणतीस गावाचा लढा झाला होता. कारण ज्यांनी चांगलं कष्ट केले, ज्यांनी चांगलं लिहिले त्यांना मार्क हे दिले गेलेलेच पाहिजेत. पण त्यानंतर कुठे पाल चुकचुकली मला माहिती नाही, त्यांनी का वसईमधून माघार घेतली त्याच्यावरती मला संभाषण करायचं नाही आणि त्याच्यावरती आपली एनर्जी पण कमी करायची नाही. पण जिमी गोन्साल्विस ज्यांचं नेतृत्व आम्हाला मिळालं त्यापासून आम्हाला एक वेगळी ऊर्जा आली, कारण कायदेशीर ऊर्जा पाहिजे होती आणि कायदेशीर लढा आहे, हे काय तलवारीचा लढा नाही आहे. त्यामुळे कायदेशीर लढण्याचं ऊर्जा त्यांनी दिली आणि आज जो आपण विजयोत्सव करतो त्याच्यामध्ये मी मगाशी म्हणाले की कृष्णाची भूमिका त्यांनी करून हे आपण आज महाभारतातला विजय हा आपण जसं झाला तसा आपला विजय झालेला आहे. मला तरी वाटतं की आपण किती वेळा त्यांना दोष द्यायचा, कारण त्यांना आपण निवडून देतो, आपणच दोषी आहोत ना. हा हा स्वतः विचार केला पाहिजे. प्रत्येकानं दोष त्यांना द्यायचं त्यांना द्यायचं, पण जसं एक वेळा नऊला आमदार तुम्ही बदलून पाहिलं होतं तसं आता नुसतं वसईचं नाही, हे तिन्ही आमदार आता वसईकरांनी बदलून टाकावे, खासदार वसईला बदलून टाकावा. आणि जो काँग्रेस की ज्यांनी देश स्वातंत्र्य केला आणि ज्यांना लोकांची कळकळ आहे, आपल्याला कल्पना आहे की त्या टायमाला अण्णासाहेब वर्तक या स्वातंत्र्य लढ्याचे सरसेनापती होते. माझ्या वडिलांनी सुद्धा त्या टायमाला त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, त्यांच्याबरोबर लोकल बोर्डला निवडून गेलेले आहेत. त्यानंतर ते आम स्वातंत्र्यानंतर आमदार झालेले आहेत. आमदार झाल्यानंतर त्यांचे सुपुत्र भाऊसाहेब वर्तक असतील, त्यांच्या सून ताराबाई वर्तक असतील. वसईला ज्या ज्या गोष्टी त्या टायमाला पाहिजे होत्या, शिक्षणाच्या सोयी होत्या, आरोग्याच्या सुविधा होत्या, खारलँड बोर्ड जे पाणी समुद्राचं येऊ नये त्या सुविधा होत्या, होड्यांच्या सुविधा, प्रत्येक सुविधाला ते पुरे पडलेले आहेत. संपूर्ण वसईची नजर आम्ही काढून टाकू. जनतेनी जनतेनी जिमी साहेब बोलले, जनतेनी आपल्याला आमच्या काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे राहावं, आपले महाविकास आघाडीच्या पाठी.
उद्धवजीचं नेतृत्व चांगलं चाललेलं आहे, वसईवर त्यांचा सुद्धा जीव आहे. वसईला त्यांनी जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्यावर मिटिंग मागितल्या त्या त्याप्रमाणे जिमी गोन्साल्विस आणि विजय पाटील जे काय सांगतील तसे ॲफिडेविट करा, तसे त्यांना सहकार्य करा, ही वॉर्निंग साहेबांनी दिली होती वसईच्या करता. आणि त्यांनी सांगितलं की वसईला मी शब्द दिला आहे, वसईच्या ज्या ज्या गोष्टी असतील त्याच्यामधनं मी नेहमी पुढे राहीन, कुठे मागे पडणार नाही. ही त्यांनी वॉर्निंग अधिकाऱ्यांना देऊन ठेवली होती आणि त्यांचा शब्द पुरा करत होते. पण तिथे सुद्धा कुठे दृष्ट लागली आणि जी वसईची व्यथा झाली, आज उद्धवजी साहेबांना जर समजलं तर त्यांना सुद्धा हा आनंद झाला असेल, एवढंच मी सांगतो. आणि उद्धवजी साहेब जे महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी पवार साहेब सुद्धा आपल्याशी पाठीशी उभे राहणार आहेत. आज वसईचा ह्या निमित्ताने विजय घोड चालू झालेले आहे असं मी डिक्लेअर करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
कोर्टामध्ये एकोणतीस गावचा निकाल लागलेला आहे. आता हा निकाल सरकार दर-, दरबारी कसा लागेल आणि त्यासाठी ही सगळी लोकं कशा प्रकारे काम करतील हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु याच्यामध्ये शिकण्यासारखी गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला मात्र आपण सुद्धा या गोष्टीचा विचार करणं ही काळाची गरज आहे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.